संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी काल आलो होतो गावी आणि आज मी पाच वाजता गावावरून निघालो आणि आत्ता आहे मी खेडला, खेड सी एन जी पंपाच्या इथे. तर रात्री मी किती वाजेपर्यंत पोहोचेल ते पाहूया आपण.
खेड कशेडी बोगद्यामध्ये एंट्री करत आहे.
दोन्ही लाईन चालू केल्या ना?
नाही, तिकडे आहे, बाजूला आहे बोगदा.
दोन बोगदे आहेत.
हा, हे एकातच जायला यायला केलंय. हा काय हा बाजूचा.
किती दिवस लागला असेल या हे खचायला, दगडी फोडायला?
मशीन
लोकांना लोकांना जाऊनच देत नाही.
दगड आहे पूर्ण, काय माती नाहीये.
हा दगड आहे.
त्याच्यामुळे आपला घाट चढायचा किती टाइम वाचला. सर्वात.
ते भीती पण वाटते त्या घाटावर.
हा मग घाटच आहे, छोटा रोड आणि डबल साईडनी.
मोठ्या मोठ्या गाड्या आल्या का असेच बोलावतात.
साडेआठ वाजले आणि माणगावला आलो आहे. सी एन जी भरून घेतलं आहे. अजून थोड्या वेळाने नाश्ता करायला पण गाडी थांबवणार आहोत. दहा वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि मी नागोठणे सोडलेलं आहे आणि आता थोडा चहा नाश्ता चालू आहे. रात्रीचा पावणे एक वाजलेला आहे आणि मी घाटकोपरला पोचलो आहे पार्किंगमध्ये.